नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एन पी एस धारक कर्मचाऱ्यांना मिळणार दिलासा, संघटनेकडून पाठपुरावाबाबत निवेदन पत्र सादर, दिनांक एकोणीस तीन दोन हजार पंचवीस. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता एन पी एस धारक कर्मचाऱ्यांना कशा पद्धतीने संघटनेकडून दिलासा मिळालेला आहे व पाठपुरावाबाबत दिलेलं जो निवेदन पत्र आहे तो पत्र काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, एन पी एस धारक कर्मचाऱ्यांना मिळणार दिलासा, संघटनेकडून पाठपुरावाबाबत निवेदन पत्र सादर, दिनांक एकोणीस तीन दोन हजार पंचवीस. बघा काय आहे, N P S holders will get relief, organisation submit follow up letter dated एकोणीस तीन दोन हजार पंचवीस. राष्ट्रीय पेन्शन योजना धारक कर्मचाऱ्यांना दिलासा देण्याबाबत महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनामार्फत दिनांक एकोणीस तीन दोन हजार पंचवीस रोजी राज्याचे माननीय अवर सचिव, उपसचिव, वित्त विभाग सेवा चार मंत्रालय मुंबई यांच्या प्रती निवेदन पत्र सादर करण्यात आला आहे. सदर निवेदन पत्रामध्ये नमूद करण्यात आले आहेत की वित्त विभागाच्या दिनांक वीस नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या या शासन निर्णयाद्वारे सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना यू पी एस व केंद्र सरकारची एकीकृत पेन्शन योजना राज्यातील कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेली आहे व दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत राज्याच्या सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन या योजनेचा विकल्प देण्यासाठी अंतिम तारीख निश्चित करण्यात आलेली आहे. सदरची मुदत ही काही दिवसात संपत आहे, पण अद्यापही अद्यापही राज्याच्या सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेबाबत सविस्तर अटी शर्ती असणाऱ्या या नियमावलीसह सदर योजनेच्या अंमलबजावणीबाबतचा शासन निर्णय निर्गमित त्या ठिकाणी झालेला नाही. सदर योजनेच्या अटी आणि शर्तीबाबत कोणतीही स्पष्टता नसताना कर्मचाऱ्यांना या योजनेचे विकल्प देण्याबाबत डेडलाईन देणे म्हणजे घाईघाईने कर्मचाऱ्यांना अंधारात लोटण्यासारखे आहे. तसेच नुकतेच केंद्र सरकारकडून दिनांक चोवीस एक दोन हजार पंचवीस रोजी यू पी एस योजनेची अधिसूचना ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यात आता नव्याने अनेक अटी शर्ती टाकून या कर्मचाऱ्यांना यापूर्वी घोषित करण्यात आलेल्या या पन्नास टक्के पेन्शनच्या वचनाला हरताळ फासण्याचे काम झाले आहे. त्यामुळे तशी पुनरावृत्ती राज्य शासनाच्या या सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेच्या बाबत होणार आहे.
कशावरून असा प्रश्न उपस्थित करण्यात आलेला आहे. बघा, तरी जोपर्यंत जोपर्यंत राज्याच्या सुधारित सुधारित पेन्शन योजनेची सविस्तर नियमावली या ठिकाणी अंमलबजावणी कार्यपद्धती या ठिकाणी बाबत शासन निर्णय निघत नाही तोपर्यंत राज्याच्या या सुधारित पेन्शन योजनेचा विकल्प देण्याबाबतची कोणतीही कार्यवाही या ठिकाणी करण्यात येऊ नये व तोपर्यंत सदर विकल्प देण्यासाठी देण्यात आलेली दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीसची तारीख पुढे सहा महिने ढकलण्यात यावी. त्याचबरोबर राज्य सरकारने सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनांद्वारे जुनी पेन्शनचे लाभ देण्याचे जे आश्वासन दिले आहे त्याचे पालन व्हावे ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेली आहे. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र राज्य कमा समान काम समान वेतन, सर्वांना हवी एकच पेन्शन. बघा, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना, दिनांक आहे एकोणीस तीन दोन हजार पंचवीस. प्रति माननीय अवर सचिव उपसचिव वित्त विभाग सेवा चार मंत्रालय मुंबई. विषय आहे राज्य शासनाच्या या सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेचा विकल्प देण्याची अंतिम दिनांक एक एकतीस तीन दोन हजार पंचवीस वरून पुढे ढकलण्याबाबत. बघा, संदर्भ वित्त विभाग शासन निर्णय. महोदय, उपरोक्त संदर्भीय शासन निर्णयानुसार राज्य शासनाद्वारे राज्याची सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना जी पी एस व केंद्र शासनाची एकीकृत पेन्शन योजना यू पी एस ही राज्यातील कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेली आहे आणि दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत राज्याच्या सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेचा विकल्प देण्यासाठी अंतिम तारीख निश्चित केलेली आहे. महोदय, ही मुदत येत्या काही दिवसात संपत आहे, पण अद्यापही राज्याच्या या सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेबाबत सविस्तर अटी शर्ती असलेल्या या नियमावलीसह या योजनेच्या अंमलबजावणीचा शासन निर्णय निर्गमित झालेला नाही. या योजनेच्या अटी शर्तीबाबत कोणतीही स्पष्टता नसताना कर्मचाऱ्यांना या योजनेचे विकल्प देण्याबाबत डेडलाईन देणे म्हणजे घाईघाईने कर्मचाऱ्यांना अंधारात लोटण्यासारखे आहे. नुकतेच केंद्र सरकारकडून चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी यू पी एस म्हणजे युनिफाईड पेन्शन स्कीम योजनेची अधिसूचना ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यात आता नव्याने अनेक अटी शर्ती टाकून या कर्मचाऱ्यांना यापूर्वी घोषित करण्यात आलेल्या या पन्नास टक्के पेन्शनच्या वचनाला या ठिकाणी हरताळ फासण्याचे काम झाले आहे. त्यामुळे तशी पुनरावृत्ती राज्य शासनाच्या या सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेच्या म्हणजे जी पी एस व आर पी एस बाबत होणार नाही हे कशावरून? तरी जोपर्यंत राज्याच्या सुधारित पेन्शन योजनेची सविस्तर नियमा नियमावली व अंमलबजावणीची कार्यपद्धतीबाबत शासन निर्णय निघत नाही तोपर्यंत राज्याच्या या सुधारित पेन्शन योजनेचा विकल्प देण्याबाबतची कोणतीही कार्यवाही करण्यात येऊ नये आणि तोपर्यंत सदर विकल्प देण्यासाठी देण्यात आलेली एकतीस मार्च दोन हजार पंचवीसची तारीख ही पुढे सहा महिने ढकलण्यात यावी.
त्याचबरोबर राज्य सरकारने सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेद्वारे जुन्या पेन्शनचे लाभ देण्याचे जे आश्वासन दिले आहे त्याचे पालन व्हावे ही अपेक्षा. आपले विश्वासू राज्य सल्लागार, राज्य कोषाध्यक्ष, राज्य कार्याध्यक्ष, राज्य सचिव, राज्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे एन पी एस धारक कर्मचाऱ्यांना मिळणारा हा दिलासा संघटनेकडून पाठपुरावाबाबत निवेदन पत्र काल म्हणजेच एकोणीस तीन दोन हजार पंचवीस रोजी सादर करण्यात आलेला आहे. या पत्राच्या माध्यमा माध्यमातून काय अपडेट दिलेला आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.